तिकडे काय? दीदी, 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 दीदी.
अय्यो, काय चाललंय पिल्लूच?
हे बघ.
तर आमची आता सगळी इथं चाललेली आहे तयारी बर्थडेची आणि बर्थडे बॉय आहे आपला इकडं. तर त्याचं चाललेलं आहे मित्रमंडळांना फोन. तर आता पाहुणे पण आलेले आहे बाहेर, सगळी गडबड चालली आहे. आता मी ताट करून घेते, तवा वळायचं आहे म्हटल्यावर आता ताट वगैरे.
चल बाहेर जाऊ, चला चल बाहेर जाऊ, चल.
हे बघ तुझं हे बघ. तर आपली ताटाची हे मस्त ववाळण्यासाठी हे तयारी झालेली आहे आणि आपल्या इकडं आजचा मेनू आहे अगदी पावभाजी. तर मस्तपैकी पावभाजी बनवलेली आहे आणि पावभाजी केलेली आहे आपली चुलीवरती छानपैकी. आज चुलीवरच आम्ही पावभाजी बनवली, कारण लाईट गेलेली होती आणि म्हटलं लाईट येते का नाही, पण ऐन वेळी नुकतीच लाईट आलेली आहे आणि आता आम्ही बर्थडे सेलिब्रेट करतोय. तर चला, बाहेर कोण कोण पाहुणे आहे आपण बघूया. हो, चला या आतमध्ये. तर आपले सगळ्या मंडळींच्या चाललेल्या आहेत इकडं गप्पा. तर ह्या आमच्या मावशी आहेत, तर पुढे ह्या मावशी आहेत आमच्या, आमच्या आहोंच्या आत्या आणि हे त्यांचे आत्ते भाऊ म्हणजे माझे देखील भाऊच आहेत. तर हे आलेले आहेत. इकडं आमच्या अक्का आहेत, माझ्या मोठ्या नंदुबाई, आमचे दादा, माझे नंदुभाऊ आणि आपला विरू आहे. इकडं माझे वडील आहेत, इकडं माझी आई, आमचं छोटंसं पिल्लू. आता आलेले आहेत आपले पाहुणे मंडळी आणि आता आपण बर्थडे सेलिब्रेट करणार आहे. तर चला या आतमध्ये.
चल.
नाही नाही, मग बंद केलं. हे काय?
ते हे लावायचं असते.
मेणबत्ती खायचं, चला. दादाचा बर्थडेचा केक कटिंग करायचा ना दादा, चल.
इकडे इकडे बाळा, चल. पिल्ल्या ये. तू दीदी आली, तू दीदी आली. जाऊ दे, चल. इकडे.
आज पण देवासारखा बसलाय म्हणायचं.
नाही, बसू दे, जाऊ दे. ती इकडे करते.
मावशी धर. ववाळ ना.
ए, तिथे घेतली का बाई?
ए, टोपी
आणखी ठेवली का?
हा हा.
हे घे, हे घे, टोपी घे.
हा, टोपी घे त्याला.
बाळा, हाय टोपी इकडे.
हे काय लग्नाच्या टोप्या घरी नाही आणली काय?
कोण?
पोर.
काय ना.
लग्नात दिले का तिथंच माग
जा मग तिकडे.
डबे वगैरे येतात ना.
मोबाईल मोबाईल.
बाबूच्या. तुम्हीच द्या ना थोड्या वेळाने त्याच्या हातामध्ये धरा.
नाही, याने नाही जळाली माझी साडी, असं तोंडावर हा.
झाले का आता?
धर बोलू घे.
दे इकडे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Babu. Happy.
Birthday to you.
प्रभा म्हणायला यायला पाहिजे
आता काय हाय बाबू तर बाबू.
दीदी, होय दीदी, हॅपी बर्थडे का?
नाही नाही महत्वाचं ते असंच आहे का एवढंच?
हॅपी birthday कर.
The cake भरवा त्याला कोणीतरी.
केक भरवा दोघं.
बंद आहे ना.
ए दादा कुठे आहे ग? आहे का?
हा, हा, बस.
दोघं भरवा ना सोबत.
उठ ना तू.
अरे तुम्ही दोघ जण भरा ना.
थांबा थांबा, फोटो नाही घेतलाय.
त्यांना चालू.
तुझी बंदी रे.
हे बघ टाळ्या वाजवते.
टाळ्या वाजव, टाळ्या वाजव बाळा.
Happy birthday to you.
तू कापलंच नाही.
दादाला, दादाला.
आहे ना इकडं वाले.
तो
हॅपी बर्थडे.
मग काय?
थोडस.
नाही पैशांची माळ गळ्यात घालाय.
नाही खायचा. किती पैसे देणार बर्थडेला तू त्याला? व्हिडिओ मध्ये येते, चल दे पैसे. आजीकडून वाढदिवसाची Gift
शुभेच्छा.
gift.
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 आपल्याला गिफ्ट द्यायचं इकडे. ए, इकडे ये आता, मा देते मी त्याला, जाऊ दे तिकडे.
चला, आता ह्या दुसऱ्या आजीकडून काय गिफ्ट?
आता ते दे इकडं.
मग आले ना व्हिडिओ मध्ये.
दिला का ते?
दुसऱ्या आजीकडून गिफ्ट.
त्याला गिफ्ट द्यायचं. ती आजी घरी आहे. हा.
ह्या आजीचं त्या आजीचं
ती आजी
प्रत्येक
दाखवा.
गिफ्ट द्यायचं.
आज्यांचे गिफ्ट दाखवा. ए चल रे.
जेवायला तयारी करा.
दादा ये इथं.
आता ह्या आजीकडून काय गिफ्ट आहे?
पेढा ताट धरलाय का?
पेढ्यांचा बॉक्स.
तसं नाही. कुठं बी गेलं
हे ब्राह्मणवाड्याचे प्रसिद्ध पेढे.
चालू नाही झाली तर आवडली नाही.
आणि आता ह्या आजीकडून,
ती आजी कोण घे?
आता
हे बघ इकडं आत्यांकडून पेढ्यांचं.
ती आत्यांचं घे.
आत्यांचं पण गिफ्ट दाखल. ओपन करा, आम्हाला दिसलं पाहिजे काय नेमकी.
काय नाही, पेढे भेळे.
खूप काहीतरी आहे दिसतंय.
हा. पेढे आणि भेळे.
ह्या आजीकडून कपडे, कपडे शिवून मस्तपैकी घालायचे. हा हा.
झालं का? थांब. हा मोबाईल माय हा.
नानांकडून बाबूचा जुना मोबाईल परत त्याला गिफ्ट देताना.
जुना आहे. नवा काढतो का?
इकडं आमच्या वनिताचं चाललेलं आहे पाव गरम करायचं मस्तपैकी. गावठी तूप किटलीमध्ये मस्त तूप आहे आणि पाव गरम करते आणि छानपैकी चाललेलं आहे. आता सगळ्या मंडळींचं जेवायचं आहे. इकडं श्रद्धू केकचे पीस करते. घे बाळा, चाल.
हा हा.
पाव पाव आण बाळा. तर चाललंय सगळ्यांचं पावभाजी खाण्याचं. दादा, कशी झाली पावभाजी?
मस्त आली.
आवडली का अक्का?
जाऊ दे.
नको नको, लागल्यावर घे.
घे.
अर्धा घे मग, गरम गरम आहे.
घे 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 घे.
लागल्यावर घेतो, आता नको, लागल्यावर घेतो.
अरे घे.
घे.
अर्धा अर्धा.
घे घे.
एवढं.
मी इकडे राहिला.
बाबा तुम्हाला देऊ?
बाबू कुठे गेला?
ते मित्रांमध्ये
दाद्याला काय लागतंय बघ, पिल्ल्याला त्या. दादू काय लागतंय तुला?
मित्रांमध्ये केक कापणार आहे.
आता दाद्याचं चाललंय मित्रमंडळीमध्ये गेलाय केक कटिंगला. आणि इकडं बघा आमचे हे चिले पिले मंडळी. दिदे काय म्हणताय आपलं पिलू?
दिदी हे बघ, हे बघ, हे बघ, बघ, दात पिल्ले पिल्ल्या पिल्ल्या बा पडून खाली खाऊ नको.
पिले बाळ घेते बॅटरी. चला आपल्याला पावभाजी खायची. हा
ते बघ, मावशी काय म्हणते इकडे बघ, इकडे इकडे म्हणते बघ.
आता हे बघा, आता आपल्या सगळ्या मंडळींचं परत चाललेलं आहे इकडं जेवण, लेडीज जेवण आता सगळं.
ए, माझ्याकडे तीनच पाव नव्हत्या एवढं.
अगं त्याच्यात दिसलं इकडं रुपा, अरुणा, इकडं कल्पना चालले ताट वाढून घ्यायचं काम. आणि इथं माझ्यासाठी केलेलं ताट आहे. तर या सगळ्यांनी पावभाजीचं जेवण जेवायला. तर बाय सगळ्यांना. आता आम्ही करतो इथेच व्हिडिओला समाप्ती.